ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्कूल SP स्कूलचं जे आहे त्या स्कूलमधील काही विद्यार्थ्यांना आज थोडंसं गॅस्ट्रोएंटरायटिस चा प्रादुर्भाव झाला. त्याच्यामध्ये मुलांना थोडी उलटी आणि लूज मोशन्स, त्याला आपण जुलाब म्हणतो, अशी सुरुवात झाली आणि पैकी काही मुलांना अचानक डिहायड्रेशन झालं.
जुलाब.
अशी एक 30 ते 34 मुलं आमचं सिद्धिविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे तिथं त्यांना उपचार करण्यात येत आहेत. सगळ्या मुलांची प्रकृती स्थिर आहे आणि उपचाराला प्रतिसाद देत आहेत. काळजीचं कोणतंही कारण नाही. आमची सिद्धिविनायकची टीम, डॉक्टर कोकाटे, मी, कुरुंदवाड मेडिकल असोसिएशनचे doctors doctor RS Patil, doctor Lambe, doctor Pattekari आणि सर्व नर्सिंग स्टाफ यांनी अत्यंत मोलाचं सहकार्य केलेलं आहे. कुरुंदवाडातील नागरिकांनी आणि पत्रकार बंधूंनीही आम्हाला इथं मोलाचं सहकार्य केलं. ह्या इमर्जन्सीच्या काळी सर्वजण अत्यंत चांगल्या पद्धतीनं उपचाराला प्रतिसाद देत आहेत आणि सध्या तरी आम्हाला कोणताही धोका वाटत नाही.
कशामुळे झालं नेमकं?
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा गोष्टी थोडेसे साथीचे आजार होऊ शकतात. तर ह्या साथीच्या आजारामध्ये जसं आपण म्हणतो डायरिया असेल किंवा त्यासारखे काही आपल्या पोटाचे विकार असतील, असे होऊ शकतात. तर त्याचाच एक प्रकार हा असा वाटतो आम्हाला.
Food poison.
हां,
मुलांनी बासुंदी खाल्ल्याने झालं असं म्हणणं आहे मुलांचं.
नाही, आता ते त्याचं कोरिलेशन करणं आता आम्हाला ह्या घडीला ते शक्य नाही आहे. फक्त आत्ता जे मुलांना जो लक्षणं आढळले त्याचे आम्ही उपचार करतोय आणि त्याचा आपण स्टूल सॅम्पल घेतल्यानंतर आपल्याला कळेल बाबा काय तो कोणता प्रादुर्भाव झालाय.
सध्या कॉमन सोर्स काय आहे बघायला लागेल.
कळायला पाहिजे.
हा प्रकार बघायला गेला तर विषबाधाच प्रकार आहे का कसं, म्हणजे विषबाधाच म्हणावं लागेल.
असं जीवाणू किंवा विषाणूंमुळे होतं. बऱ्याचदा बऱ्याच वेळाला स्वयंपाक बनवलेला असेल आणि ठेवला असेल तर जीवाणू विषाणू उन्हाळ्यात वाढतात आणि त्या विषाणू किंवा जीवाणूंमुळे पण असा प्रादुर्भाव होतो बऱ्याचदा.
तसाच त्यातलाच एक प्रकार आहे.
हा तर सगळ्यांचं एकच हिस्ट्रीमध्ये एकच आहे की कॉमन सोर्स आहे की त्यांनी सगळ्यांनी एकत्र जेवण केलेलं आहे. हां, तर त्या रिलेटेड आपण बघितलं.